नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहे चाळीसगावमध्ये. तरी सोनूभाऊ धनगर यांच्या दावणीवर आलेलो आहे मित्रांनो. बघू शकता काटेवाडी एक नंबर क्वालिटीच्या शेळ्या आणलेल्या आहे त्यांनी. तरी बघू शकता मित्रांनो, किती शेळ्या आणल्या दादा आज?
शहात्तर.
शहात्तर, पूर्ण काटेवाडी.
पूर्ण काठीवाडी.
बघू शकता मित्रांनो, गाब नाही का?
पुरे काम ना.
एक नंबर लागवडीच्या गाब नाही, एक नंबर आणलेला आहे मित्रांनो.
कोण घ्या माप.
बघू शकता क्वालिटी बघू शकता मित्रांनो.
माप.
बघू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटी शेळ्या आलेल्या आहे मित्रांनो. एक नंबर क्वालिटी. काय रेट आहे बघू शकता मित्रांनो क्वालिटी.
तो बोलतो क्वालिटी क्वालिटी.
काय दादा यांची रेट?
यांची रेट चालू आहे सोळा हजार पासून अठरा हजार पर्यंत.
सोळा हजार अठरा हजारपर्यंत.
हा
इथं आल्यावर कमी जास्त होऊन जाईल ना?
हा.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
रामेश्वर धनगर, अठ्ठ्याऐंशी झिरो सात झिरो आठ सत्तावीस चौतीस.
बघू शकता मित्रांनो, कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे यांनी. यांना जरूर कॉन्टॅक्ट करा आणि चाळीसगावला एकदा तरी भेट द्या मित्रांनो.
सोळा हजार रुपयाने घरी जाऊन बोकड्या उडवायचा. पक्क्या गाप ना घ्यायच्या.
बघू शकता मित्रांनो, संपूर्ण शेळ्या दाखवतोय.
तेच ना करता तर कमाई राहणार तुम्ही शेवट आम्ही तुमचे हे करणार.
एक नंबर क्वालिटी शेळ्या आणलेल्या आहे मित्रांनो, बघू शकता. प्युअर काटेवाडी शेळ्या आहे मित्रांनो, सोनू धनगर यांच्याकडे. बघू शकता मित्रांनो, संपूर्ण शेळ्या दाखवतोय आपण. बघू शकता मित्रांनो, कास पण एक नंबर क्वालिटीच्या शेळ्या आहे. बघू शकता मित्रांनो व्यवहार.
किती आणायला बसेल आम्ही. पण एक सांगायचं तुम्हाला हे बुवा. आता पहिले नाही मग तुमच्या जाणे आल्या.
एक नंबर क्वालिटी शेळ्या आहे मित्रांनो, बघू शकता.
अशा अशा घ्या अशा. बारा हजार नाही भेटतील. हा. बारा नाही भेटतील.
बघू शकता मित्रांनो, व्यवहार चालू आहे इथे.
माऊली सारख्या ताण्याच्या घ्यायच्या. काय सांगू आता माऊली, हे ना इथं लागतं फक्त इथं कमवणे झालो इंच्यामध्ये. घरीच बकऱ्या फोडल्या असत्या ना मार.
क्वालिटी फक्त क्वालिटी. राजूभाऊ, राजूभाऊ, फक्त क्वालिटीचा नान करायचा आणि एकदा फक्त
बघू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटी
बघा शेळ्या बघा.
चार लोक तुमच्या आला पाहिजे आम्हाला.
क्वालिटीचे आहे.
शपथ घेऊन सांगा त्याला. बंद कर. जाऊ दे. जाऊ दे, जाऊ दे.
ते मोजून घ्या ते.
बस, आपल्या वीस झाल्या ना.
काय ना काय दिले दादा?
अठरा हजार रुपयाने.
अठरा हजार रुपयाने वीस बकऱ्या दिल्या.
या बा इकडे राजू भाऊ, इकडे या.
कोणी घेतल्या?
या बा, राजू भाऊंनी घेतलं अठरा हजार रुपयाने.
नाव सांगा दादा तुमचं.
राजू.
हा, कुठले आहे आपण?
नजीक पाणी.
तालुका?
बदनापूर, जिल्हा जालना.
बघू शकता मित्रांनो, पूर खूप दुरून आलेले आहे मित्रांनो इथे शेळ्या घेण्यासाठी. एक नंबर काटेवाडी शेळ्या घेतल्या यांनी वीस सोनू यांच्याकडून.